श्रीकृष्ण म्हणतात, सन्मानाने जगायचं असेल तर या सात गोष्टी कधीही बोलू नका. भगवान श्रीकृष्णांनी नेहमी सांगितलं आहे, जो स्वतःला ओळखतो तो कधीही जगासमोर झुकत नाही. डोकं उंच ठेवून जगणं म्हणजे अहंकार नव्हे, ती आहे आत्मसन्मानाची जाणीव. आपल्या आयुष्यात अशी काही वाक्य असतात जी आपण नकळत बोलतो आणि तीच वाक्य आपल्याला आतून कमजोर करतात. कृष्ण सांगतात, शब्दामध्ये शक्ती असते आणि जिभेवरून निघालेला एक शब्दही आपलं भाग्य ठरवू शकतो. म्हणून जर तुला आयुष्यात सन्मानाने, आत्मसन्मानाने आणि आनंदाने जगायचं असेल तर काही गोष्टी कधीही उच्चारू नकोस, कारण ज्या क्षणी तू त्या बोलतोस त्या क्षणी तू स्वतःच्या सामर्थ्यावर प्रश्न उपस्थितीच करतोस. चला तर मग जाणून घेऊया या सात गोष्टी ज्या श्रीकृष्णांनी बोलू नकोस असं सांगितलं आहे. पहिली गोष्ट, मी काही करू शकत नाही असं कधीही बोलू नकोस. कृष्ण म्हणतात, जेव्हा तू म्हणतोस मी काही करू शकत नाही तेव्हा तू स्वतःलाच हरवतोस. देवाने प्रत्येक माणसाला क्षमता दिली आहे, फक्त विश्वास हवा असतो स्वतःवर. कधी अपयश आलं, कधी परिस्थिती कठीण वाटली तरी मी काही करू शकत नाही असं कधी म्हणू नको, कारण तू जे बोलतोस तेच विश्व तुझ्यासमोर सत्य करून उभं करतं. स्वतःवर विश्वास ठेव. पायऱ्या अडचणीच्या असल्या तरी शिखर नेहमी तुझी वाट पाहतं. कठीण काळ म्हणजे देवाची परीक्षा असते, पण जो स्वतःवर विश्वास ठेवतो तोच जिंकतो. म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात, तू करू शकतोस असं स्वतःलाच रोज सांग, कारण हाच विचार तुला विजेता बनवतो. दुसरी गोष्ट, माझं नशीब खराब आहे असं कधीही बोलू नकोस. श्रीकृष्ण म्हणतात, नशीब कधीच वाईट नसतं, फक्त वेळ बदलायला थोडा उशीर होतो. जो मनुष्य प्रत्येक गोष्ट नशिबावर ढकलतो तो प्रयत्न करणं थांबवतो. नशीब हा आपल्या कर्माचा आरसा असतो, म्हणून कर्म बदललं की नशीब आपोआप बदलतं. माझं नशीब खराब आहे असं बोलून तू स्वतःचं भविष्य अंधारात ढकलतोस. परिस्थिती कठीण असली तरी प्रयत्न थांबवू नकोस, कारण देव नेहमी त्या माणसाच्या बाजूने असतो जो हार मानत नाही. लक्षात ठेव, नशीब हे बोलून नव्हे तर कृतीने तयार होतं. म्हणून नेहमी असं म्हण, माझं नशीब माझ्या मेहनतीने मीच घडवणार, कारण हाच विचार तुला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो. तिसरी गोष्ट, माझ्याकडे काहीच नाही असं कधीही बोलू नकोस. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याच्याकडे स्वतःवर विश्वास आहे त्याच्याकडे सर्व काही आहे. संपत्ती फक्त पैशात नसते, ती तुझ्या विचारांमध्ये, तुझ्या कर्तृत्वात आणि तुझ्या मेहनतीत असते. माझ्याकडे काहीच नाही असं म्हणणं म्हणजे देवाने दिलेल्या संधीकडे डोळे मिटणं. लक्षात ठेव, ज्याच्याकडे इच्छा आहे, प्रयत्न आहे आणि आत्मविश्वास आहे त्याच्याकडे सर्वात मोठी संपत्ती आहे. जगात कोणीही शून्य घेऊन आलेलं नाही. प्रत्येकाच्या हातात काहीतरी सामर्थ्य देवाने दिलेलं आहे. म्हणून स्वतःकडे जे आहे त्याचं मूल्य जाण आणि जे नाही ते मिळवण्यासाठी कृती कर, कारण श्रीकृष्ण म्हणतात, जो आभारी असतो त्याचं जीवन नेहमी समृद्ध होतं. चौथी गोष्ट, लोक माझ्याबद्दल काय म्हणतील असं कधीही बोलू नकोस. श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःसाठी जगतो तोच खरा स्वातंत्र्यवान असतो. लोक काय म्हणतील याची चिंता करणारा माणूस कधीच आपलं खरं रूप दाखवू शकत नाही.
जग नेहमी काहीतरी बोलणारच. तू चांगलं केलंस तरी, वाईट केलं तरी लोकांचं बोलणं थांबणार नाही. म्हणून त्यांचं ऐकून स्वतःला थांबवू नकोस. लोकांचं मत बदलतं, पण तुझं ध्येय बदलू नको. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला इतरांचं मत डगमगू शकत नाही. लक्षात ठेव, तुझं आयुष्य हे तुझं आहे, इतरांचं नाही. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात, लोकांच्या शब्दांपेक्षा तुझ्या कृतींनी आवाज कर, कारण तीच खरी ओळख ठरते. पाचवी गोष्ट, माझा काळ वाईट आहे असं कधीही बोलू नकोस. श्रीकृष्ण म्हणतात, काळ कधीच वाईट नसतो, तो फक्त आपल्याला काही शिकवण्यासाठी येतो. जो माणूस आपल्या कठीण काळाला शिक्षक मानतो तोच भविष्यात विजेता बनतो. माझा काळ वाईट आहे असं बोलणं म्हणजे स्वतःवरचा विश्वास हरवणं. काळ बदलतो, पण धैर्यवान माणूस कधीच थांबत नाही. संकट आली की ती आपल्याला अधिक मजबूत बनवतात. प्रत्येक वेदना म्हणजे देवाची शिकवण असते की तू अजून सक्षम होऊ शकतोस. म्हणून काळाला दोष देऊ नको, कारण श्रीकृष्ण म्हणतात, काळ वाईट नसतो, विचार वाईट असतो. जेव्हा विचार सकारात्मक होतात तेव्हा काळही तुझ्या बाजूने काम करायला लागतो. सहावी गोष्ट, मला भीती वाटते असं कधीही बोलू नकोस. श्रीकृष्ण म्हणतात, ज्या क्षणी तू मला भीती वाटते असं बोलतोस त्या क्षणी तू स्वतःवरच्या शक्तीवर पडदा टाकतोस. भीती ही मनात असते, वास्तवात नाही. जी व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवते तिच्यासमोर कोणतीही अडचण मोठी नसते. देव नेहमी त्या व्यक्तीच्या पाठीशी असतो जी धैर्याने पाऊल टाकते. लक्षात ठेव, भीती ही फक्त तुझा वेग थांबवते, पण श्रद्धा तुला शिखरावर पोहोचवते. म्हणून परिस्थिती कितीही अवघड असली तरी मला भीती वाटते असं बोलू नकोस, कारण जेव्हा तू निर्भय होतोस तेव्हा विश्व तुझ्या बाजूने काम करू लागतं. श्रीकृष्ण म्हणतात, धैर्य ठेवा, मी तुझ्यासोबत आहे. सातवी गोष्ट, माझं काही होणार नाही असं कधीही बोलू नकोस. श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःच्या भविष्यावर विश्वास ठेवतो त्याचं भविष्य तेजस्वी असतं. माझं काही होणार नाही असं बोलणं म्हणजे स्वतःच्या क्षमतेला नाकारण्यासारखं आहे. प्रत्येक माणसात एक दिव्य शक्ती असते जी योग्य वेळी प्रकट होते. फक्त संयम आणि सातत्य हवं असतं. अपयश येतात, लोक हसतात, मार्ग बंद होतात, पण याचा अर्थ शेवट नाही. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस तेव्हा अशक्यही शक्य होतं. म्हणून नेहमी असं म्हण, माझं नक्कीच काहीतरी मोठं होणार आहे. कारण तसं बोलणं आणि तसं विचार करणं तुला त्या दिशेने घेऊन जातं. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याचं मन देवावर आणि स्वतःवर विश्वास ठेवतं त्याचं काहीही अशक्य नसतं. मित्रांनो, श्रीकृष्णाचे हे शब्द केवळ विचार नाही तर जीवन बदलणारे मार्ग आहेत. आपण काय बोलतो यावरच आपल्या आयुष्याचं भविष्य ठरतं. म्हणून आतापासून स्वतःबद्दल, आपल्या परिस्थितीबद्दल आणि आपल्या क्षमतेबद्दल फक्त सकारात्मक बोलायचं, कारण शब्दातच सृष्टी निर्माण करण्याची ताकद असते. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि नेहमी डोकं उंच ठेवून जगा. जर हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.